ने खाली व आमचे खासदार पंडितच्या खाली हे आंदोलन होत आहे केरळचे भारतीय जनता पार्टीचे नेते प्रमदोद पेंट्र महाजव हे गुलाम राहुलजी गांधी यांना सांगतात की आम्ही छातीमध्ये गोळ्या घालूयात जे विचाराची लढाई हे लोक देऊ शकत नाही राहुलजी गांधी ज्याप्रमाणे हे देशामध्ये लढत आहेत वोट असेल लोकांच्या हाताला काम देणार न देणार असेल भारतीय जनता पार्टीचे पोलखोल राहुलजी गांधी करत असल्यामुळं कदाचित त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू घसरत आहे म्हणून काल केरळमधील एक चोर नेता राहुलजी गांधी यांना धमकी देत आहेत की तुम्हाला छातीमध्ये गोळ्या घालून ही नथुराम गोडसेंची अवलाद आहे हे विचाराची लढाई करू शकत नाहीत ज्याप्रमाणे राहुलजी गांधी वि विचाराची लढाई लढत आहेत तुमचे नेते त्या ठिकाणी सभागृहामध्ये येत नाहीत सभागृहामध्ये कोण लोकून बसतात राहुलजी गांधींनी अनेक प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केले या भारतीय जनता पार्टीच्या मध्ये दम नाही म्हणून काल केरळमध्ये बुट्टवर नेता राहुलजी गांधींना धमका देतो पण राहुलजी गांधी हे नाही डरेंगे आज अख्खा देश त्यांच्या मागा आहे त्यांच्या घरामध्ये एक इतिहास आहे स्वर्गीय इंदिरा गांधी असतील स्वर्गीय राजीव गांधी असेल ह्या देशासाठी प्राण दिलेल्या आहेत त्यामुळे असल्या भिकारछोट धमकीला राहुलजी गांधी दगमार नाहीत ना आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं ज्यांनी धमकी दिली आहे त्याला तो त्वरित अटक करावी आणि त्यांचा भारतीय जनता पार्टीचा राजीनामा घ्यावा अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय कलेक्टर ऑफिसला आम्ही आता जातो आहे आणि निवेदन देतो आहे असे भट्टाश्वर असल्या भेकारछोट नेत्यांना राहुलजी घाबरणार नाहीत राहुलजी गांधी ना ना संघर्ष करो हम तुम्हाला साथ है, आम्हाला आत्ता कलेक्टर ऑफिसला सर्वजण आम्ही प्रेमी, जाऊन त्या ठिकाणी निवडण निवेदन देत आहे